चटण्यांचे भरपूर प्रकार असतात, पण तुम्ही कधी कढीपत्त्याची चटणी खाल्ली का? नसेल खाल्ली तर ही रेसिपी खास तुमच्यासाठी आहे. तुम्ही ही नक्की बनवून बघा आणि खाऊनसुद्धा बघा, तुम्हाला खूप आवडेल. असं पण आपण भाज्यांमध्ये कढीपत्ता वापरतो, पण तो आपण कधीच खात नाही, तर त्यालाच पर्याय म्हणून ही कढीपत्त्याची चटणी आहे. कढीपत्ता यामुळे आपल्या पोटात नक्कीच जातो व त्याचा फायदा तर आपल्याला होईलच. असे पण आपल्याला जेवणामध्ये वेगवेगळ्या प्रकारच्या चटण्या लागतात, त्याच प्रकारे तुम्ही ही चटणी नक्की बनवून बघा, खूप छान असते आणि आपल्या आरोग्यासाठी खूप फायदेशीर आहे. चला तर मग कढीपत्त्याची चटणी बनवण्यासाठी मी इथे एक बाऊल कढीपत्ता छान स्वच्छ त्यातील खराब पाने काढून त्याला धुवून सण घेतलेला आहे व त्याला छान कढईमध्ये थोडे तेल टाकून भाजून घेतलेला आहे. छान तेल टाकून हा आपल्याला कुरकुरीत भाजून घ्यायचा आहे. त्यानंतर आपण याच्यात पाव वाटी शेंगदाणे घेतलेले आहे, तसेच पाव वाटी तीळ घेतलेली आहे. हे पण छान तेल टाकून भाजून घ्यायचे आहे. तुम्हाला वाटले तर कढीपत्ता तुम्ही साईडला एका प्लेटमध्ये काढू शकता, पण मी सर्व हे एकत्रच भाजत आहे. हे सर्व साहित्य छान मंद आचेवर भाजून घ्यायचे आहे आपल्याला, म्हणजे ते कुरकुरीत होईल. त्याचप्रमाणे यात मी तिखटसाठी 4-5 मिरच्या घेतलेल्या आहे लाल कोरड्या. तुम्ही मिरच्या नसतील तर तुम्ही मिरची पावडर घेतली तरी चालेल. आणि 5-6 लसूणचे पाकळ्या घेतलेले आहे. लसूण जास्त टाकायचा नाही, नाहीतर आपली चटणी अशी ओलसर होते. हे सर्व साहित्य छान मी मंद आचेवर कुरकुरीत होईपर्यंत छान तेल टाकून भाजून घेतलेले आहे. चला तर आपण आता याची मिक्सरमध्ये बारीक पावडर करूया. मिक्सरमध्ये ही पावडर जास्त बारीक करायची नाही आहे, थोडी जाडसरच वाटून घ्यायची आहे, म्हणजे चटणी आपली खायला खूपच छान लागेल. कढीपत्त्यामध्ये भरपूर सारे गुणधर्म आहे. आपल्या केसांच्या आरोग्यासाठी खूप चांगला असतो, तसंच पचनक्रियेसाठीही खूप फायदेशीर असतो. त्याचप्रमाणे सर्व साहित्य मी मिक्सरच्या भांड्यात टाकून घेतलेले आहे. आता आपण याच्या चवीसाठी मीठ टाकणार आहोत, म्हणजेच मिक्सरमध्ये बारीक करताना मीठ पण सर्व चटणीमध्ये व्यवस्थित पसरून जाईल. मिठाचे प्रमाण आणि मिरचीचे प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. तिखट चटणी हवी असेल तर जास्त मिरची वापरा. या प्रकारे मी छान जाडसर पावडर करून घेतलेली आहे त्याची. हे बा, ही चटणी तुम्ही भाकरीसोबतही खाऊ शकतात, भातासोबतही खाऊ शकतात, खूपच छान लागते. ही चटणी महिनाभरही अजिबात खराब होत नाही. जर भाजी वगैरे आवडत नसेल तर ह्या चटण्या खूपच छान उपयोगी असतात व आपण ह्या चटणीसोबत आरामशीर 1 ते 2 पोळी आरामशीर खाऊन घेतो. जर भाजी आवडत नसेल तर नक्की तुम्ही ही रेसिपी ट्राय करा. खूप गुणधर्म आहे कढीपत्त्यामध्ये.
बनवायला अगदी साधी सिंपल आहे. ज्या महिला जॉब करतात त्यांनी तर ही चटणी आवर्जून करूनच ठेवायला हवी, कारण सकाळी खूप धावपळ असते. जर भाजीला वेळ नसेल तर तुम्ही पोळीसोबत ही चटणी आरामशीर खाऊ शकतात, खूप छान लागते. तसेच माझी रेसिपी तुम्हाला कशी वाटली आणि ह्या प्रकारे तुम्ही चटणी नक्की करून बघा आणि आवडल्यास माझ्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.